चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण नवीन चॅप्टरला सुरुवात करतोय. नवीन चॅप्टरचं नाव असेल पॉइंटची बेरीज. आता बघा, याच्या अगोदर जसं आपण बेरीज बघितलं आहे, वजाबाकी बघितली, गुणाकार भागाकार बघितला, तसंच आपण पॉइंटची बेरीज बघूया, पॉइंटची वजाबाकी बघूया, पॉइंटचा गुणाकार आणि पॉइंटचा भागाकार, हे चारही कन्सेप्ट आपण बघूया. आता बघा काय आहे, आज आपण पहिले पॉइंटची बेरीज बघतोय. त्याच्यामध्ये बघा आपल्याला प्रश्न कसे विचारतात, ती साधी बेरीज आणि पॉइंटची बेरीज याच्यामध्ये काही फरक नाही, फरक सारखंच आहे. याच्यामध्ये डिफरन्स फक्त एवढा आहे की याच्यामध्ये पॉईंट येतो आणि त्याच्यामध्ये पॉईंट नसतात. तर तसंच करायचं आहे, मांडणी तसंच करायचं आहे, फक्त याच्यामध्ये पॉईंट कसं मांडायचं आहे तेवढंच फक्त एक कन्सेप्ट आहे, बाकी याच्यामध्ये कन्सेप्ट काही नाही. बघा प्रश्न कुठं आला आहे आणि याच्यावरती प्रश्न मित्रांनो येतात. प्रश्न कुठं आला आहे तर SRPF 2023मध्ये आलेला प्रश्न आहे. तर काय विचारलं बघा, 0.52 आहे, 12.35 आहे, 4.580 आहे. तर सर याला फक्त लेखन कसं करणार, ही मांडणी कशी आहे, तर आडवी मांडणी आहे. हे आपण बेरजेच्या पहिल्या व्हिडिओमध्येच बघितलेलं आहे. आता ही आडवी मांडणी आहे तर याला फक्त उभी मांडणी करायचं आहे. मग काय करणार सर मी, 0. हे 52 करणार आणि त्याच्यानंतर 12.35 सर कसे करणार, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, हा पॉईंट इकडे 12 आणि हा मग 35 इकडे, हे 35. आता इथे 4 आहे ना, हा पॉईंटच्या खाली पॉईंट लिहा, हा 4 इथे लिहा आणि 580 हे इथे लिहा. बस, जर तुम्हाला हे जमलं, फक्त काळजी अशी घ्यायची की पॉईंटच्या खाली पॉईंट यायला पाहिजे. बस, पॉईंटच्या खाली जर पॉईंट आला तर मग काही अवघड नाही आहे. ठीक आहे, मग जिथं बाकी खाली रिकामी जागा आहे तिथे तुम्ही 0 0 टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही. मग काय असेल, 0 0, 2 आणि 5 सर 7, 7 आणि 8 15, 15 सर 5, हातच्याला किती 1, 5 आणि 5 10, 10 आणि 3 13, 13 आणि 1 सर 14, 14 4, हातच्याला किती 1. आता इकडे 0 आणि 2 2, 2 आणि 4 6, 6 आणि 1 सर 7. पण हा पॉईंट आहे ना, हा हातच्या पॉईंटच्या इकडे चालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, फक्त पॉईंटच्या खाली पॉईंट यायला पाहिजे. ते पॉईंटच्या इथं आपण पॉईंट ठेवलं. आता 7 आला ना, हातच्या काहीच नाही आहे, मग एकाशी 1, म्हणजे आपलं उत्तर काय असेल 17.450. अशा प्रकारे आपण या गणिताला सॉल्व्ह करू शकतो. गणित काही असं अवघड नाही, गणित सोपं आहे, फक्त पॉईंटच्या खाली पॉईंट आपल्याला लिहिता आलं पाहिजे. पॉईंटच्या खाली आपल्याला पॉईंट लिहिता आलं की गणित सॉल्व्ह झालं. ठीक आहे, आहे सर असं ऑप्शनमध्ये 17.450, तर हो सर 17.450 ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणितामध्ये कन्सेप्ट फक्त काही नाही, कन्सेप्ट फक्त एवढी आहे, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहा आणि अंक जसे आहेत तसे ते मागे पुढे लिहून टाका. ठीक आहे, चला जर तुम्हाला कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण की ही PYQची सिरीज चालू आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सर्व गणित, बुद्धिमत्ता, मराठी ग्रामर आणि GK सहित सर्व तुम्हाला इथे पोलीस भरतीची प्रिपरेशन करून घेणार आहे आपण. चला ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया. आता हे बघा कुठं आला आहे प्रश्न, नागपूर policebharti 2018मध्ये. आता काय आला आहे प्रश्न बघा, 10.5 आहे, 1.05 आहे आणि 105 आहे. तर काय करणार आपण, 10.5 लिहिणार, मग काय सर 1.05 आहे ना, मग पॉईंटच्या खाली पॉईंट लिहिणार, 1 पॉईंट हे 0 5 असंच आहे ना. फक्त मग काळजी काय घेतोय, फक्त पॉईंटच्या खाली पॉईंट यायला पाहिजे बस, तेवढं जर काळजी घेतली तर उत्तर आपलं तुमचं येतं. मग आता सर 105 आहे, आता पॉईंट नाही, पॉईंट नाही तर काय सर सर्व इकडे लिहायचे 100 हे 5, म्हणजे इथे पॉईंट असेल इथे 0 0 असेल त्यांचं काही फरक पडत नाही. मग यांची करा फक्त बेरीज. आता बघा हे फक्त काय असायला पाहिजे, पॉईंटच्या खाली पॉईंट यायला पाहिजे, हे पॉईंट आणि हे पॉईंट, एवढं जर तुमच्या लक्षात आलं तर मग गणित काहीच अवघड नाही, आणि जर हे चुकलं तर मग गणित अवघड आहे. ठीक आहे, फक्त गणितामध्ये मांडणी व्यवस्थित करा, मांडणी एकदा क्लिअर झाली की झालं. आता काय सर पाचाशी सर 5, पाचाशी सर 5, हे इथे पॉईंट 1 आणि 5 सर 6, एकाशी 1, एकाशी 1, म्हणजे 116.55 आहे सर ऑप्शनमध्ये. तर हो सर ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे 116.55 आणि 116.5 पण आहे मित्रांनो. म्हणजे पेपर सेटर तुम्हाला बरोबर ट्रिकी प्रश्न टाकतोय, एक तर हे लिहा ना तर ते लिहा. जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर उत्तर क्लिअर आहे, आणि जर कन्सेप्ट क्लिअर नसेल तर मग ते पण ऑप्शन आहे, सिमिलर ऑप्शन आहे, मग कोणतं ऑप्शन चॉईस करायचं, मग तुक्का मारावा लागतो. ठीक आहे, कंटेंटमध्ये मित्रांनो तुम्हाला जर क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि क्लास लावू शकत नाही, ज्यांना सिटी लेवलला यायला जमत नाही, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. ठीक आहे, कारण की हा सिरीजचा त्यांना पण फायदा होईल. बघा आता हा प्रश्न बघा मित्रांनो, आता या प्रश्नामध्ये काय म्हटलं आहे, नागपूर चालक पोलीस भरती 2023मध्ये आलेला प्रश्न, आणि प्रश्न येतात, प्रश्न लेटेस्टमध्ये येतात. प्रश्न याच्यावरती काय आहे, 0.1 आहे, 0.01 आहे, 0.001 आहे, 0001 आहे. मग आपण काय करणार सर? बघा कसं आहे, 0.1 आहे, मग 0.01 आहे, मग काय आहे सर हे 0.001 आहे, मग काय आहे सर 0.0001 आहे. बस तुम्हाला जर ही मांडणी आली तर गणित उत्तर आलं असं समजून घ्यायचं. ठीक आहे, फक्त आता बेरीज करा. काय आहे सर 81 1 81 1 1 आणि 0 1 1 आणि 0 सर 1, हे इथे पॉईंट आहे तर हा पॉईंट फक्त विसरता कामा नये, मग 0. चला काय आलं सर तुमचं उत्तर? तर 0.1111 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर 0.1111 आहे. गणितामध्ये सॉल्व करण्यासारखं काही नाही, गणितामध्ये कन्सेप्ट अशी वेगळे काहीच नाही, फक्त पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, संपला विषय. ठीक आहे, चला कंटेंटमध्ये जर तुम्हाला क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला आता बघा काय आहे, कोल्हापूर policebharti 2023मध्ये आलेला प्रश्न आहे, पॉईंटचाच आहे, खेळ फक्त पॉईंटचा चालतो. काय आहे सर 0.123, मग काय सर पॉईंट आहे, मग हे 12 3 हे असं यायला पाहिजे, फक्त पॉईंटच्या खाली पॉईंट यायला पाहिजे ह्याची मी काळजी घेतो आहे. मग काय आहे सर 0.0123 आणि काय आहे सर मग 1 हे पॉईंट आणि हे 2. बघा माझं फक्त पॉईंटच्या खाली पॉईंट आलं आहे, अंक कसेही होऊ दे इकडे तिकडे, त्याला काही घेणं देणं नाही. मग आता मी इथं रिकामी जागा इथं 0 लिहू शकतो, इथं 0, इथं 0 लिहू शकतो, इथं 0, इथं 0, हे रिकामी जागा मी भरू शकतो किंवा भरलं नाही तरी चालते. जर तुम्हाला डायरेक्ट झालं तर नाही भरलं तरी चालते, भरणं काही कंपल्सरी नाही आहे. ठीक आहे, पण जर भरलं तर व्यवस्थित होतं ते. मग काय 3 3 आणि 0 0 आहे ना, मग 3 3, 2 आणि 3 5, बाकी 0च आहे, म्हणजे किती असेल सर 5, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 1 आणि 3 4, 4 आणि 2 सर 6. मग आता हा पॉईंट आहे ना, हा पॉईंट इथे, मग इथं 0 आणि 2 2, 2 आणि 1 सर हे 3, 1 आणि 0 1, म्हणजे 13.6653 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर 13.6653 ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व करू शकला असता. असेच बघा काही फक्त अवघड नाही, फक्त पॉईंटचा खेळ आहे. अंक व्यवस्थित पॉईंटच्या खाली पॉईंट दिलं की तुमचं उत्तर सहज येऊन जातं, असं अवघड काही प्रश्न नाही. हा प्रश्न तुमच्या हातातला प्रश्न आहे. असे प्रश्न काळजीपूर्वक सोडवायचे. अशा प्रश्नामध्ये सिली मिस्टेक होता कामा नये. असे प्रश्न चुकले तर तुमच्या हाताने चुकतात. पेपर सेटर प्रश्न हा तुम्हाला मार्क फुकटचा देत असतो. ठीक आहे, चला आता हा प्रश्न बघा, हा प्रश्न कुठं आहे तर धुळे policebharti 2023मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता बघा या प्रश्नामध्ये काय आहे, 2 आहे, हे सर 2 पॉईंट काहीच नाही, मग इथं काय आहे सर पॉईंट आहे, मग हा इथे असेल, हा पॉईंट 2 असेल, म्हणजे इथं पॉईंटच्या नंतर 0 आहे असं गृहीतक पकडायचं आहे. ज्या संख्येच्या पुढे काहीच नाही मग पॉईंट त्याच्यानंतर देऊन टाकायचा आपण. ठीक आहे, मग 0.02 आहे सर, मग काय आहे सर 0.022 सर, मग इथं बेरीज. मग आता काय करायचं सर, हे बाकी तुम्ही रिकामी जागा भराच्या नका भरू, तुम्हाला जर डायरेक्ट येत असेल तर भरू नका, काही भरायची गरज नाही, नाहीतर जर येत नसेल तर भरा. मग काय असेल 2 अशी सर 2, 2 आणि 2 सर 4, 2 अशी सर 2 आणि 0 2च ना, मग हा इथं पॉईंट 2 आणि 0 सर 2, मग 2.2.242 आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे 2.242. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला तुम्ही सॉल्व करू शकला असता. गणितमध्ये तुम्हाला परत सांगतो, गणितमध्ये काहीच अवघड नाही, गणितामध्ये फक्त हे पॉईंट जर एकाच्या खाली एक लिहिला तर गणित एकदम सोपं आहे. ठीक आहे, चला आणि हे प्रश्न बघा, प्रश्न आलेले आहेत. प्रश्न बघा धुळेमध्येच आहे, धुळे 2023मध्ये, म्हणजे 23मधलेच एक्झाम्पल मी घेतलेले आहे आणि प्रत्येक वर्षी हे प्रश्न आलेले आहेत, पण लेटेस्ट 23मध्ये पण आहेत हे तुम्हाला मला सांगायचं आहे. ठीक आहे, आता काय आहे, एक आहे, एक आहे, मग एक पॉईंट, याच्यानंतर पॉईंट आहे असं दिलं आहे ना, 1.11 आहे, मग किती आहे सर 11.1 आहे. मला फक्त मी काळजी काय घेतोय पॉईंटच्या खाली पॉईंटची, मग किती आहे सर 111.11 आहे सर. हां, आता किती येईल सर 1 आणि 1 2, 1 आणि 1 2 आणि 1 3 सर, हा पॉईंट 1 2 3 4, 4 सर 4, हे इथं पॉईंटच्या खाली पॉईंट आहे, 1 आणि 2 सर, 1 आणि 1 सर 2 आणि हे एकाशी 1, 124.32 सर आहे सर असं ऑप्शनमध्ये 124.32, तर हो सर ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व केला असता. ठीक आहे, चला आता हा बघा रत्नागिरी ग्रामीण policebharti 2023मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता बघा काय आहे, 1.005 आहे, 2.105 आहे, अधिक 0.003 आहे, अधिक 0.236 आहे. मग काय करणार आपण, 1 पॉईंट हा 1 5 आहे, मग काय आहे सर 2.105 आहे, मग काय सर 0.003 आहे, मग काय आहे सर 0.236 आहे.
चला फक्त काय बेरीज करा, 5 आणि 5 10, 10 आणि 3 13, 13 आणि 6 सर 19, 19 सर 9, हातच्याला किती सर 1, 0 आणि 3, 3 आणि 1 सर 4. आता हातच्या काहीच नाही, 1 आणि 2 सर हे 3, हा पॉईंट आहे ना तर पॉईंटच्या खाली पॉईंट, 1 आणि 2 सर 3, 3 आणि 0 सर 3, म्हणजे 3.349 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर ऑप्शनमध्ये आहे, ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे 3.349. अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित लेटेस्टमध्ये आलेला आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया. बघा आता हा प्रश्न बघा, प्रश्न काय आहे, पुणे लोहमार्ग policebharti 2023मध्ये आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, 23मधला प्रश्न आहे. सर्व प्रश्न तुम्हाला मी 23मधले दाखवलेले आहेत. ठीक आहे, आता काय आहे, 0.0011 आहे, हे 0 आहे, हा पॉईंट आहे. इथे काय आहे सर, 0.110 आहे. इथे काय आहे सर, 0.00011 आहे. चला यांची बेरीज करा, किती असेल सर, इथे सर हे आहे ना, आता पॉईंटच्या नंतर हे 4 अंक, इथे किती 5 अंक, इथे एक 0 आहे ना, इथे 0, इथे 0 देऊन टाकलं तरी काही हरकत नाही आहे, म्हणजे तुम्हाला समजायला अजून सोपं जातं ते. 0 आणि 1 सर 1, 1 आणि 0 आणि 1, 1 आणि 1 सर 2, 1 आणि 0 सर 1, 1 आणि 0 1, 1 आणि 0 सर 1, इथे पॉईंट आणि 0 0 0, मग 0.11121 आहे सर, तर हो सर 0.11121 ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकला असता. कंटेंटमध्ये जर क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला.